Bachchu Kadu यांना आम्ही चर्चेसाठी निमंत्रण हे 28 ऑक्टोबर रोजीच पाठवलेलं होतं. त्यांच्यासोबत एक बैठकसुद्धा आयोजित केलेली होती, परंतु Bachchu Kadu यांनी आम्ही नागपूरला आणि इथे मोठ्या प्रमाणात शेतकरी जमलेले आहेत ते सगळं सोडून आम्ही मुंबईला कसं यायचं असा त्यांचा एक प्रश्न होता आणि त्यामुळे ते मुंबईला गेले नाही आणि त्यामुळे राज्य सरकारनं ही बैठक रद्द केल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. अर्थात Bachchu Kadu यांनी नागपूरवरून मुंबईला जाणं अशा प्रकारचा अट्टहास किंवा आग्रह धरणं हे राज्य सरकारकडून सुद्धा योग्य नाही आहे अशी ही शेतकरी नेत्यांची भूमिका आहे. आता या सगळ्यामध्ये Bachchu Kadu यांची भूमिका अशी आहे की राज्य सरकारचं शिष्टमंडळ असेल किंवा मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, जे कोणी चर्चा करायला येणार आहेत त्यांनी आमच्यासोबत म्हणजेच आंदोलक शेतकऱ्यांसोबत जर का बैठक करायची असेल तर त्यांनी नागपूरला यावं. Bachchu Kadu यांनी हे सगळं सांगत असताना एक भीती अशी व्यक्त केली आहे की आम्ही जर मुंबईला आलो तर आम्हाला मध्येच अडवलं जाईल, आम्हाला अटकेत घेतलं जाईल किंवा ताब्यात घेतलं जाईल आणि त्यामुळे आमचं आंदोलन हे उधळून लावलं जाईल अशा प्रकारची भीतीसुद्धा त्यांनी व्यक्त केलेली आहे. आज दिवसभरात राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी Bachchu Kadu यांची मनधरणी करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न केले. 7 ते 8 फोन हे Bachchu Kadu यांना केल्याची माहितीसुद्धा समोर आलेली आहे. परंतु Bachchu Kadu त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहेत. राज्य सरकारनं जर का Bachchu Kadu यांच्यासोबत चर्चा करायची असेल तर त्यांनी नागपूरला यावं अशा प्रकारची भूमिका ही Bachchu Kadu यांनी स्पष्ट केलेली आहे.